शेतकरी मित्रांनो, नवीन संकट तुम्हाला मी दाखवतोय, भरपूर शेतकऱ्याकडे असेलही. एका साईडनी लागलेले तुम्हाला हे शंखी गोगलगाय ही मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला दिसेल. इकडे जर आलात तर इकडं सुद्धा तुम्हाला दिसतंय, हे सुद्धा तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती इथं गोगलगाय आहेत चिटकलेले. आणि हे एका झाडावर आहेत का नाही तर इथं हजारो लाखोच्या संख्येने लिंबाच्या झाडावर पासून तर इथं कामुनीचं झाड दिसतंय, इथं सुद्धा तुम्हाला हे दिसेल. आणि यामध्ये विषय असा आहे की तुम्हाला चांगलं दिसलं, शंख आपल्याला जरा भावनिक बाजू आहे, हे चांगलं दिसलं तुम्ही शेतात नेले किंवा घरी नेले, हे बाहेर पडतात आणि त्याच्यानंतर सगळ्या गावामध्ये पसरतात. आमच्या गावामध्ये काही कुटुंबांनी ज्यावेळेस फिरायला गेले त्यावेळेस हे आणले आणि त्यांच्या शेतामध्ये, आजूबाजूच्या शेतामध्ये आता चिक्कार हे सापडतात. याचा अर्थ काय की हे एक जरा जास्तच अडचणीत असलेली आणि खतरनाक अशी कीड आहे शेतकऱ्यांच्या पिकांच्या दृष्टीने. तर त्याचा विचार करूनच याची ने आण किंवा वाहतूक तुम्ही करावी. एक उदाहरण द्यायचं ठरलं तर कामुनी, इथं कामुनीसुद्धा तुम्हाला दाखवायला आहे. याचं जे पान आहे हे तुम्हाला वेगळ्या वासाने आणि वेगळ्या फुलाच्या वेगवेगळे छटा असणारे फुलाचे दिसतात. तर याचा उलटे काटे असतात आणि हे जे झाड आहे याचे फुलं जे हे चांगले दिसले म्हणून विदेशी पर्यटकांनी हे भारतात आणलं आणि भारतात आणल्यानंतर ते इतक्या प्रमाणात पसरलं की जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सगळ्या ठिकाणी हे वृक्ष तुम्हाला दिसेल. हा भारतीय नाही आहे, याच्या खाली एकही ससा राहू शकत नाही, काहीही सरपटणारा प्राणीसुद्धा, ससा सापसुद्धा याच्या खाली जाऊ शकत नाही, एवढं अडचणीत हे झाड आहे. म्हणजे याचा अर्थ काय की एखाद्या झाडाची किंवा एखाद्या किडीची तुम्ही ने आण करत असाल तर ते जरा काळजीपूर्वकच करा. चांगलं दिसतं म्हणून नेणं आणि नंतर सगळ्या भागात तेच करून ठेवणं हे फार बेकार गोष्ट आहे. घाणेरी म्हणतो आपण किंवा टणटणी म्हणतो, हे त्याच्यातलाच एक प्रकार आहे. तर नक्कीच याचा विचार करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल जर बघत असाल तर सबस्क्राईब करा किंवा फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. ही जी कीड आहे ही कीड शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार धोकादायक कीड आहे, ही तुम्हाला दाखवायचा एक प्रयत्न होता. या झाडामध्ये हजारोच्या संख्येने हे तुम्हाला जे गोगलगाय आहे ही गोगलगाय तुम्हाला दिसून येईल. तर आपल्या भागामध्ये लहान स्वरूपात गोगलगाय दिसेल, इथं ही मोठ्या स्वरूपात गोगलगाय. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 36 जास्तीत जास्त 3 फुटाच्या जागेमध्ये 36 हे जे काही गोगलगाय आहेत ह्या 36 गोगलगाय आहेत. इथं जर तुम्ही वरती गेले तर इथं तुम्हाला दिसतील 36 37 38 39 40 41 42. म्हणजे हे सगळं झाड हे पूर्ण पूर्ण ग्रासलेलं या किडीनी आहे. तर याचा संबंध, याचा अनुभव तुम्हाला तुमच्या शेतामध्ये असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. दुसऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि ही एक भयानक कीड आहे, एकदा का आतमध्ये गेली की त्याला औषधाचा सुद्धा तिच्यावर काही परिणाम होणार नाही. अशी असणारी कीड तुमच्यासाठी नवीन जर असेल तेही लिहा किंवा तुमच्या शेतात जर असेल तेही नक्कीच लिहा, म्हणजे शेतकऱ्यांना दुसऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.